नमस्कार, आपण बघत आहात WH news. मी विजय कौसे. सध्या मी नागपूरच्या दीक्षाभूमीवर आहो आणि नागपूरच्या दीक्षाभूमीवर आज जे आहे दीक्षाभूमी स्मारक बचाव कृती समितीच्या वतीने या ठिकाणी एक दिवसाचं धरणा आंदोलन देण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी आलेले आहे. आज इथे त्रिशरण पंचशील सुद्धा घेण्यात आलं आहे आणि त्याचप्रमाणे 22 प्रतिज्ञा सुद्धा ग्रहण करण्यात आले आहे. आणि या आंदोलनाचे जे नेते आहे जे ॲडव्होकेट हर्षवर्धन गोडघाटे हे यांनी या आंदोलनाला लीड केलेलं आहे आणि त्यांनी भाषणामधून अनेक मुद्देसुद्धा मांडलेले आहेत. निश्चितच दीक्षाभूमी संदर्भातले महत्त्वाचे मुद्दे त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत की दीक्षाभूमीचं नाव आपल्या गॅझेटमधून बदलण्यात आलेलं आहे. या संदर्भात त्यांनी एक मुद्दा उचलला आहे आणि असेही विकासाच्या संदर्भातले अनेक मुद्दे त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात महिलासुद्धा आलेल्या आहे. महिलांची मोठी संख्या आहे. नेमकं कुठून कुठून महिला आलेल्या आहे हे यांच्याकडून आपण विचारणा करूया आणि त्या महिलांचंसुद्धा या संदर्भात म्हणजे त्यांनी पूर्ण भाषण ऐकलेलं आहे या नेत्यांचं. त्या भाषणाच्या संदर्भातसुद्धा त्या महिला काय सांगतात, कुठून आल्या आणि आणखी आंदोलनाची दिशा काय राहील ते सुद्धा आपण विचारण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न करूया. आपण बघू शकता माझ्यासोबत कुठून आले आजी?
वायगावरून.
वायगाव म्हणजे कोण्या जिल्ह्यातलं?
समुद्रपूर तालुका, जिल्हा वर्धा.
कशासाठी आले नेमकं?
आम्ही ह्या दीक्षाभूमी नाव कमी करू द्यायचं नाही आम्हाला.
अच्छा, वाटते का तुम्हाला दीक्षाभूमीचं नाव कमी होईल म्हणून?
नाही वाटत नाही, पण पॉम्पलेट दिले होते, त्यांनी सांगितलं होतं की
दीक्षाभूमीचं नाव हे करोडो करोडो वर्ष हे नाव कमी होणार नाही, नाव राहीलच
हां हां, thank you, चांगली गोष्ट आहे.
नाही का?
हां.
आणखी काय मागण्या होत्या? आणखी विचारून का आजी. आजी तुम्ही कुठून आले आजी?
आम्ही जामणीवरून आलो.
जामणी म्हणजे कुठला जिल्हा कुठला आहे?
वर्धा.
अच्छा, वर्धा जिल्ह्याहून सगळे तुम्ही सगळे वर्धेवरूनच आहे?
हो हो हो, वर्धेवरून.
वर्धेवरूनच आलेला आहो आम्ही, वर्धा.
सगळ्या या महिला ज्या आल्या सगळ्या वर्धेवरूनच आहेत.
हो हो, वर्धेवरूनच आलो.
वर्धेवरून.
आजी काय मागणी आहे?
का मागणी आहे आम्हाला? दीक्षाभूमीवर मागणी करायला आलो आम्ही.
हां हां, काय काय
काय का नाव दिलं पाहिजे दीक्षाभूमी.
काय दीक्षाभूमीवर व्यवस्थित कार्य चालत नाही आहे असं म्हणणं आहे का?
हो हो, चांगलं कार्य चाललं
हां,
22 प्रतिज्ञेचं दीक्षाभूमी जेव्हा राहते दसऱ्यामध्ये 14 ऑक्टोबरमध्ये झाली दीक्षाभूमी.
पाहिजे. चांगलं चाललं पाहिजे.
22 प्रतिज्ञा दिल्या, त्या वाचन होत नाही.
अच्छा अच्छा, वाचन करायला पाहिजे, बिलकुल करायला पाहिजे, प्रत्येकाने करायलाच पाहिजे.
हो हो, वाचन करायला पाहिजे. हो हो.
हो.
नक्की.
थांबा भाऊ.
आणि बघू शकता हे ह्या ज्या महिला आहे ह्या संपूर्ण जे आहे वर्धा जिल्ह्यातून जवळपास सगळेच या ठिकाणी आलेल्याचे सांगत आहे. काही नागपूरचे असतील तर त्यांचीसुद्धा पुण्या ठिकाणी प्रतिक्रिया घेऊयाच.
आपण बघू शकता माझे पाठीमागं या आंदोलनाच्या बंदोबस्तासाठी पोलिसांची सुद्धा मोठी संख्या आहे. जवळपास 12 वाजतापासून हे आंदोलन सुरू आहे आणि आता जे आहे जवळपास वेळ 4 वाजताची वेळ आंदोलनकर्त्यांनी घेतली होती, ते आंदोलन आताही सुरूच आहे. हे आंदोलन जे आहे दीक्षाभूमीवर विशेष करून सांगायचं म्हटलं तर दीक्षाभूमीवर हे आंदोलन आपल्याला होताना या ठिकाणी दिसत आहे. कुठून आल्या?
आम्ही नागपूरवरून.
अच्छा, काय सांगाल?
बस जे लढाई करत आहे आमचा पाठिंबा आहे त्यांना.
अच्छा, लढाई करताना बिलकुल.
जी.
हे नागपूरचे आहे, म्हणजे वर्धेचेही लोक आहे आणि नागपूरचे पण.
आमच्या नागपूरची शान आहे दीक्षाभूमी, आम्ही तिला कसं सोडणार?
पण नागपूरचे ज्या प्रमाणात लोक पाहिजे होते त्या प्रमाणात या ठिकाणी दिसत नाही, सगळे वर्धेचेच लोक आले आहे.
कारण थोडं म्हणजे कमी झालं त्यांना, कमी म्हणजे सूचना देणं कमी झालं, विज्ञापन देणं नाही, नाही नाही, सूचना
म्हणजे काय कमी झालं? नाही, सूचना तर 5-6 महिन्यापासून देत होते.
आता होती प्रगती होईल,
होतील होतील हळूहळू होतील, होईल होईल
हां
माहिती मिळेल.
होईल. आता हळूहळू स्टेप बाय स्टेप चालून राहिलेलं आहे.
हां
आणि
हां, हे सगळे आता मी सगळ्या लोकांना विचारलं तर हे सगळे वर्धा जिल्ह्यातूनच आलेले लोक.
नाही, आता नागपूरच्या लोकांना थोडं नाही आहेत ना, पण त्यांना आज रविवार
मग नागपूरचे लोक जागृत नाही का मग?
आहोत ना आम्ही, आता हजर आहोत, आम्ही हजर आहोत.
आहोत ना, नागपूरचे आहात ना आम्ही, ये ना हो असं.
अच्छा अच्छा, काय मागणी काय तुमची?
आणि
नाही नाही, त्यांनी ज्या मागण्या ठेवल्या त्या 100% बरोबर आहेत.
आमची दीक्षाभूमी राहायलाच पाहिजे,
काय मागण्या ठेवल्या, काय ऐकलं तुम्ही?
तेच सांगितलं ना, दीक्षाभूमीचं नावच हटवलं, ते आमच्यासाठी मोठी अपमानास्पद गोष्ट आहे.
अच्छा, कुठलं कुठून हटवलं ना?
शान
दुसरी गोष्ट की यांच्या ते परिवारवाद
हम्म, हम्म,
नाही पाहिजे, चुकीची गोष्ट आहे ती.
हम्म. अच्छा, मग कोण झालं पाहिजे दीक्षाभूमी स्मारकाचा अध्यक्ष?
बस, तुमच्यासारखाही सामान्य माणूस व्हायला पाहिजे, ज्याच्या मनात धम्माबद्दल काहीतरी म्हणजे करण्याची क्षमता.
हम्म, हम्म. तुमचा विश्वास नाही का समितीवर मग?
नाही आहे म्हणून तर बोलत.
कवडी भऱ्याचा हिशोब नाही, कोणाची काही ऐकण्याची स्थिती नाही, तर आमचा विश्वास नाही.
आणि
नक्कीच जे
जे घडते ते आपण आपल्या चार लोकांच्याही परिवार राहते, तर परिवारातला प्रमुख चार लोकांना सूचना करते की मला अमुक घ्यायचं आहे, तमुक घ्यायचं आहे.
हम्म, हम्म,
एवढी मोठी दीक्षाभूमी आहे, काहीच कोणत्याच समाजातल्या लोकांना काही कल्पना नाही, यांची मक्तेदारी झाली ती.
दीक्षा
हम्म. नाही, आपण आजपर्यंत बघितलं का एकाही समाजाने आपल्या मंदिरासमोर आंदोलन केलं नाही, पण आज तुम्ही दीक्षाभूमीच्या समोर आंदोलन करत आहे.
आम्ही मागणी करत आहोत सर.
दीक्षाभूमीवर असं घडलं
नाही, ही आंदोलनाची जागा आहे का मग?
नाही नाही,
मग इथे आंदोलन करताय ना?
हे आंदोलन नव्हे, हा धरणा आहे, आंदोलन नव्हे.
हो, धरणा प्रदर्शन म्हणा, आंदोलन म्हणा.
काही जिंदाबाद मुर्दाबादचे नारेच दिले नाहीत ना, हे कुठं आंदोलन आहे?
नाही नाही नाही, पण धरणा प्रदर्शन आंदोलन सगळे एकच आहे ना?
आम्ही पहा, आमच्यावर जो काही अन्याय होत आहे त्या अन्यायाबद्दल
म्हणजे काय अन्याय झाला तुमचा?
आम्ही सांगत आहोत ना, परिवारवाद, दीक्षाभूमीचं नाव हटवणं, इथं बौद्ध धर्मातल्या लोकांना बोलवण्याऐवजी पूर्ण कार्यक्रमाच्या वेळेस RSSवाले बोलवणं,
हम्म, हम्म, म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे
हां, कोणत्याही कार्यक्रमात त्यांचा पुढाकार, तर हे उचित नाही वाटत आम्हाला.
निश्चितच हे एक निश्चितच यांनी जे आपला पक्ष जे मांडला की जेव्हा धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा जो कार्यक्रम होतो त्या दिनाच्या दिवशी फक्त बौद्ध उपासक आणि भंतेजी असायला पाहिजे, पण इतरत्रही लोक राहतात, ते नक्कीच समाजाला ते मान्य नाही आहे.
आमच्या आहे.
आणखीनही मी तुम्हाला संपूर्ण हे चौकातलं दृश्य दाखवतो. मोठ्या संख्येत जे आहे या ठिकाणी या धरणे आंदोलनाला जे आहे ते लोक आलेले आहे. बघू शकता आपण, पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त आहे, महिला पोलीस सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. एकंदरीतच जे आहे ही सगळी मंडळी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता तुम्ही, 22 प्रतिज्ञा दिसल्या पाहिजे. तुम्ही पण तुम्हाला पण दाखव. कुठून आल्या सांगा?
हिंगणघाट, हिंगणघाट. हो हो, नाहीतर का.
हिंगणघाटवरून आल्या. अरे वा वा, कशासाठी आल्या? कशाला उभ्या सांगा ना काकू, कशासाठी आल्या?
दीक्षाभूमीचं नाव कमी केल्याबद्दल.
अशा अशा तुम्ही अशा इकडे उभे राहा, म्हणजे दोघ्याही जणी दिसाल तुम्ही. अच्छा, काय म्हटलं तुम्ही?
हां, दीक्षाभूमीचं नाव कमी केल्याबद्दल.
कशावरून कमी केलं?
आता हे कागदपत्र बघितले म्हणतात आणि त्याच्यावरून ह्या लोकांचं आता सुरू आहे की
3 पेजवर नाव सेम आहे, एका पेजवर नाव कमी आहे.
हां, कमी आहे असं म्हणतात.
पेजवर नाव कमी आहे, पण ते नाव कसं बदलण्यात आलं याचा पुरावा यांनी काढलेला नाही आहे, गोडघाटेंनी काढलेला नाही आहे.
हां, त्याच्यामुळे हां काढले हो का? अच्छा, पण ते म्हणतात की आहे, ते म्हणतात की आम्ही काढलं आहे.
3 पेजवर नाव दीक्षाभूमीचं आहे. 3 पेज जे आहे दीक्षाभूमीचे पहिले, त्याच्यावर दीक्षाभूमीच नाव आहे.
हां, हां, हां,
चौथ्या पेजवर दीक्षाभूमी नाव नाही आहे.
नाही आहे. हां, कमी करण्यात आलं.
तर मग ते नाव कसं करण्यात आलं याचे पुरावे आपण पाहिजे होते, ते पुरावे नाही घेतले.
हां, याचे पाहिजे होते. हो का?
हो,
तर हे काही आम्हाला सांगण्यात नाही आलं. आमच्या हिंगणघाटला वगैरे आले होते हे लोक.
यांनी तुम्हाला हे सांगितलं नाही का?
हां, की नाही, नाव समितीतून नाव गहाळ म्हणजे काढलं, दीक्षाभूमी हे नाव काढलं
पण तुम्हाला वाटते का दीक्षाभूमीचं नाव हे कधी कमी होईल म्हणून, कधी नाव राहील?
नाही. आम्ही आता आलो.
जर समजा कागदावरही जरी नसलं तर तुमच्या मनातून कोणी काढू शकते का?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हां,
आता हे कसं ऐतिहासिक स्थळ आहे आणि ऐतिहासिक स्थळ असल्यामुळे नाही नाही
ऐतिहासिक स्थळ आहे ना, इथे काय कोणी बोलावतो? 14 ऑक्टोबरला कोणी बोलावते का इथं?
नाही नाही, आम्ही आताही स्वतःहून आलो, पैसे खर्च करून आलो.
आमंत्रण येते तुम्हाला?
आम्ही 400-400 रुपये लावून आम्ही इथे आलो की काय आहे जाऊन बघावं प्रत्यक्ष गेल्याबद्दल.
पण तुम्ही एक सांगा, आपण अनेक अनेक मंदिरं बघतो, मस्जिद बघतो, आजपर्यंत तुम्ही कुठल्या तरी मंदिर आणि मस्जिदीवर असा धरणे आंदोलन बघितलं काय?
नाही,
मग आपल्यावरच का?
आपल्यावर आता हे काढलं की यांनी दीक्षाभूमी नाव कमी केलं. आम्हाला दीक्षाभूमी हे नाव आवश्यक आहे, तिथे हा शब्द आवश्यक आहे.
इथे दीक्षाभूमीच्या परिसरात जेवढी तुम्ही फिराल तर आहे का त्याच्यावर नाव?
सगळे बोर्ड बघितले आम्ही, आता आल्यानंतर सगळे बोर्ड बघितले आणि ते बघितलं, आम्ही चर्चाही केली की सगळ्या याच्यावर दीक्षाभूमी नाव आहे आणि हे लोक म्हणतात की कमी केलं, तर हे असं का व्हावं?
मग ऐकाव का आपण? कोणाचं ऐकाव खरं कोणाचं?
ते आता बघितलं ना आम्ही, मुद्दा येतो तसं आम्ही नेहमीच, पण आता मुद्दामहून बघितलं आम्ही तर सगळीकडे दीक्षाभूमी नाव आहे.
हां,
म्हणजे आम्हालाही प्रश्न पडला.
तुम्हाला काय वाटते का आता हे दीक्षाभूमीवर आंदोलन होणं योग्य आहे का?
आता हे तर मी काही असं याच्याबद्दल सांगू शकत नाही.
असं नाही नाही म्हणू शकत आणि होई नाही म्हणू शकत.
तर हो नाही तर नाही म्हणायला
<laughs> नाही, असं नाही, माझा विरोध नाही, विरोध प्रेरणास्थान आहे.
हे आपलं प्रेरणास्थान आहे.
हो, तर प्रेरणास्थान आहे, मी कुठे नाही म्हणते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐका,
आंदोलन व्हावं की नाही हे म्हणतात ते.
का बरं नाही?
हां, तर हां,
दीक्षाभूमी नाव कटत असेल तर
आंदोलन व्हायला पाहिजे या ना.
दीक्षाभूमी कमी केलं तर व्हायला पाहिजे.
हां बिलकुल. काय वाटते तुम्हाला, म्हणजे कसं आहे, आपण प्रत्येक समाजामध्ये बघतो, चर्च बघतो, मस्जिद बघतो, मंदिर बघतो, या आत्तापर्यंत कोणी असं आंदोलन केलं नाही त्यांच्या मंदिरावर. हे तुम्ही पहिलं आंदोलन इकडं, तुम्हाला काय वाटते, योग्य वाटते का असं आंदोलन?
जर दीक्षाभूमी नाव कटत असेल तर ते दीक्षाभूमी बौद्धांसाठी प्रेरणास्थान आहे.
कोण म्हटलं कटलं म्हणून?
हा, असं जर आता बोलत आहे तर त्यांच्याकडे प्रूफ
बोलण्यानं होत असते का ते?
आता हे लोक म्हणतात आम्ही बघितलं म्हणून.
आहेच ना, प्रूफ असेल, बिना प्रूफ न तर कोणी बोलणार नाही ना, बरोबर?
दीक्षाभूमीचं जे गॅजेट आहे ना, त्या गॅजेटच्या पहिल्या पेजवर, दुसऱ्या पेजवर, तिसऱ्या पेजवर दीक्षाभूमीच नाव आहे, पण एका पेजवर नाही आहे.
का बरं नाही? का बरं
ते नेमकं कोणी काढलं त्याचा शोध आपण घ्यायला पाहिजे, त्याचे डॉक्युमेंट्स आपण काढायला पाहिजे. ते डॉक्युमेंट्स अजूनपर्यंत काढले नाही. प्रेस कॉन्फरन्स झाली होती, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पण सुद्धा आम्ही तेच विचारलं होतं की तुम्ही हे डॉक्युमेंट काढायला पाहिजे.
हो, नक्कीच काढायला पाहिजे.
तर काढतील ना, काढायला पाहिजे ना मग.
काळाच्या आधी आंदोलन करणं योग्य आहे
आता ते आपल्याला थोडी माहिती आहे, त्यांच्याकडे काही
वाटतं काय
तेच ना,
प्रूफ असेल,
काकू?
नाही नाही, जर प्रूफ असेल तर आम्हाला वाटलं की
प्रूफ असेल तेव्हाच ते लोक आंदोलन करत असेल तेव्हाच
नाही, माझं ते म्हणणं, माझं ते नाही म्हणणं, आंदोलन करणं हा आपला अधिकार आहे, हक्क आहे.
प्रूफ असेल आहे ना, नक्कीच आहे, अधिकार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळारामा मंदिरासाठी आंदोलन केलं होतं, आज तुम्ही इथे दीक्षाभूमीसाठी आंदोलन करता.
महाडसाठी आंदोलन केलं, हो, दीक्षाभूमीसाठी आंदोलन नाही, त्याच्या नावासाठी आंदोलन करतोय आम्ही, की त्याचं नाव कमी करू नये.
पुन्हा नावासाठी वाटते का तुम्हाला का नाव कमी होईल म्हणून?
कमी होईल ही शंका अजिबात नाही आहे.
नाही तुम्हाला कसं कमी?
नाही नाही, आता प्रत्येक बोर्डवर आहे दीक्षाभूमी, प्रत्येक बोर्डवर दीक्षाभूमी आहे.
बरोबर आहे, पण कागदोपत्री कोण पाहिलं?
पण ते कागदोपत्री, हा आता कागदोपत्री आपण पाहिलं नाही, त्याच्यामुळे कसं आम्ही इथे येऊन बघावं असं आम्हाला वाटलं, त्याच्यामुळे ह्या प्रेरणेनं आम्ही आलो.
कागदोपत्री आपल्याला पण माहिती व्हायला हवं ना, आहे ना? जे प्रूफ मागते ते त्यांनी द्यावं, आहे की नाही? जे प्रूफ मागत आहे आंदोलनामध्ये, जे काही प्रूफ मागत
त्यांनी बघावं, त्यांनी शोध घ्यावा,
हा आहे ना,
आहे ते त्यांनी द्यावं, हे आमची पण मागणी आहे.
त्यांनी
आहे ना, बरोबर आहे ना,
बरोबर.
शोध घ्यावा,
आहे ना. ते पूर्ण तुम्ही डॉक्युमेंट काढायचं आणि तेव्हा समाजापाशी जायचं.
आंदोलनकर्त्यांनी शोध घ्यावा, पूर्ण सगळं काढावं.
तर त्यांच्याकडे असेल ना प्रूफ असेल
कसं आहे, असं वाटत नाही का काकू का ही जे आंदोलन झालं आता सगळं मीडियामध्ये जाईल, आपल्या समाजाची बदनामी होईल असं वाटत नाही?
हा हा, नाही, बदनामी वगैरे नाही, बदनामी नाही वाटत असं.
एवढं महाबोधी टेम्पल पूर्ण त्यांच्या हातात आहे तर का म्हणून राहिले बौद्ध समाज?
हा, सगळं आपलं आता सगळंच तर जाऊन राहिलो आपलं.
बौद्ध समाज का
मग महाबोधी टेम्पलचं आपण किती वर्षापासून लढा लढत
हा,
मग
आहे
बरेच वर्ष झाले पण काही एक होत नाही आहे त्याचं, काहीच नाही होत आहे त्याचंही, नाही काहीच नाही होत आहे ना.
है ना, हेच होत नाही ना. हा, ते आता ब्राह्मणाच्या हातात आहे,
हो हो, काहीच नाही होत आहे. आणि ते तर आपल्या हातात यायला पाहिजे, आवश्यक आहे. आपला एवढा मोठा समाज आहे, एवढे लोक आहेत, आपल्या हातात ते नक्कीच यायला पाहिजे.
आपलंच आहे बुद्धाचं, यायला पाहिजे.
पण का नाही येत आहे ह्याचाही आपण विचार करायला पाहिजे ना आपल्या समाजानं, नाही का?
तुम्ही कुठून आला ताई?
वर्धा.
ते सगळे जास्तीत जास्त वर्धेचेच आले, पण नागपूरच्या लोकांचा जसं पाहिजे ना तसं समर्थन नाही आहे.
नागपूरचं समर्थन नाही आहे, नागपूरचे लोक फार कमी आहेत.
आता मी सगळ्यांना विचारत आहो, मी पण तेच बघत आहो का नागपूरचे लोक किती आले बघून आम्हाला बघायचं होतं.
हे जे आंदोलन करतायत हे मूळ वर्धेचे आहेत, आणि हे हिंगणघाटला वगैरे आले होते हे.
सगळ्याचीच आहे ना समाज.
हो हो, पण जबाबदारी सगळ्यांची आहे.
जबाबदारी सगळ्याची जरी आहे पण
हां, पण ते यायला पाहिजे.
बोला या दादा.
वर्धेमध्येच त्याची ते माहिती वर्धेमध्येच ते माहिती दिली आहे ना, नागपूरमध्ये माहिती दिली नाही आहे.
वर्धा आणि हिंगणघाट.
नागपूरमध्ये तर दीक्षाभूमी आहे ना, यांना माहित नसेल का?
दीक्षाभूमी आहे सगळं माहीत आहे, पण हे जे चर्चा आहे गोडघाटे साहेबांनी केली हे नागपूरमध्ये नाही, वर्धा जिल्ह्यामध्येच हे करा.
नाही, आपला प्रश्न हा सगळा संपूर्ण महाराष्ट्राचा आणि भारताचाच प्रश्न, फक्त वर्धा जिल्ह्याचा प्रश्न नाही आहे.
नाही, पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे, पूर्ण याचाच प्रश्न आहे, भारताचा प्रश्न आहे हो.
असं जर होत असेल तर सगळ्या लोकांनी यायला पाहिजे.
सगळ्या लोकांनी येतील ना, हे प्रथम सुरुवात आहे. सुरुवात असल्यामुळे अजून लोकांना माहीत नाही. बाबासाहेबांनी दीक्षाभूमीवर जे विचार मांडले ते विचाराचा प्रसार प्रसार व्हायला पाहिजे, ते न होता दुसरेच विषय त्याच्यामध्ये निघते, ते नव्हते व्हायला पाहिजे.
ते न होता दुसरे विषय ते वाले नाही पाहिजे.
हां,
बरोबर आहे. म्हणजे हे केंद्र जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, इथून बौद्ध धम्माचं प्रसार प्रसार झाला पाहिजे. पण आपण आता बघतोय हे काय होते तर हे बघा किती सारे लोक इथे आलेले आहे दीक्षाभूमीवर.
राजकारण इथे यायला नाही पाहिजे.
हे तुम्हाला मी दाखवतो. आणि ते माझ्या मागच्या साईडला जे आहे तेच तुम्हाला स्तूप दिसत आहे, ते स्तूप थोडी मी दाखवता हो. पण एकंदरीतच ह्या ज्या आंदोलनामध्ये मी आतापर्यंत ज्यांच्या मुलाखती जर बघितल्या, एक नागपूरची महिला सोडली तर बाकी सगळ्या या ठिकाणी वर्धेचेच लोक आलेले आहे. आणि त्यांच्या अनेक मागण्या आहे स्मारक समितीला. मी मागच्या वेळेस गोडघाटे साहेबासोबत बोललो होतो की बाबा तुम्ही समितीसोबत प्रत्यक्षात भेटले काय, तर ते नाही म्हणाले, आम्ही पत्रव्यवहार केला म्हणाले. आता पत्रव्यवहारानं असं होत असते काय?
नाही, प्रत्यक्ष भेटायला पाहिजे आणि सगळे प्रूफ काढायला पाहिजे त्यांनी की
आहे ना. आता भाषणामधून सुद्धा सांगितले की त्यांनी ते आगलावे जेव्हा वर्धेला आले होते तेव्हा आम्ही त्यांना तिथे निवेदन दिले. वर्धेला कशाला, इथे येऊन प्रत्यक्षात त्यांची वेळ मागून त्यांना भेटायला पाहिजे, आपला हक्क आहे ना.
नक्कीच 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 आपला अधिकार आहे तो.
जर समजा आपण त्यांनी स्वतः निवेदन सुद्धा असं दिलं नाही त्यांनी प्रत्यक्षात त्यांना भेटून.
हो का?
हो,
तर प्रश्न आता फक्त आम्हाला ते नाव गाळ करण्यात आलं, कमी का करण्यात आलं?
आपण जो कोणी आंदोलन करत असेल तर त्यांनी प्रत्यक्षात त्यांच्या भेटी घ्यायला पाहिजे, भंतेजीजी भेटायला पाहिजे, हे तुमचं योग्य नाही, ह्या गोष्टी प्रत्यक्षात भेटून समितीसोबत करायला पाहिजे ना. हां, गवई साहेबांसोबत आम्ही सुद्धा या संदर्भात बोललो आहे की तुम्ही का बरं एवढे लोक येत असेल तर तुम्ही भेटायला पाहिजे, तर ते स्वतः म्हणाले की आमच्याकडे अजूनपर्यंतही कोणी अजून आलं नाही, भेटले नाही, फक्त निवेदन आणि ते ईमेलद्वारेच आहे. हे योग्य आहे काय?
नाही, आता याच्याबद्दल एवढं काही आम्हाला कल्पना नाही आहे ते कोणाला भेटले कोणाला नाही भेटले,
कमी करण्यात आलं
बस
आम्हाला
आहे ते कमी करण्यात
बस बस
त्याच्याबद्दल काही कल्पना नाही.
भाव.
यांना एकच कल्पना आहे की दीक्षाभूमीचं नाव कमी करण्यात आलं आणि खरोखरच आहे, अस्मिताचा प्रश्न आहे. कुठल्याही समाजाच्या व्यक्तीला जर वाटेल की दीक्षाभूमीचं नाव कमी होत आहे तर ते उठतीलच, त्या बिलकुल त्यांच्यासुद्धा भावना दुखतील. म्हणून ही जी सगळी मंडळी जी आहे या ठिकाणी आलेली आहे फक्त एकासाठी की दीक्षाभूमीचं नाव कमी होतं आहे, आम्हाला ते वाचवायचं आहे. पण तुम्ही बघितलं सुद्धा आहे प्रत्येक बोर्डा गिडावर. हा
बोर्डापेक्षा पण जो कागदोपत्री मागत आहे ते दादा जे कागदोपत्री म्हणत आहे ते कागदोपत्री ठीक आहे ना,
काढले आहे दादांनी, कागद काढलेले आहे, काढले आहे कागद दादांनी. पहिल्या पेजवर, दुसऱ्या पेजवर, तिसऱ्या पेजवर दीक्षाभूमीचंच नाव आहे, एका पेजवर नाही आहे गॅजेटमध्ये.
तर त्या पेजवर पण यायला पाहिजे. जर पाहिजे असेल तर त्या पेजवर पण यायला पाहिजे.
कोणी गहाळ केलं तोही प्रश्न आहे की नाही?
तेच विचारायचं आहे, कोणी केलं, स्मारकवाल्यांनी जर केलं असेल तर तिथे चॅरिटीमध्ये त्यांनी पत्र दिलं असेल का हे नाव कमी करा आहे,
हा, कोणी गहाळ केलं तो प्रश्न आहे की नाही? करा हो, तसं त्यांनी केलं असेल ना, ते आपण विचारायचं आणि चौकशी करूनच त्याच्यानंतर करायला पाहिजे.
ते विचारणा त्यांना करायला. तर नक्कीच तुमचं नागपूरमध्ये स्वागत आहे. वर्धेवरून तुम्ही या ठिकाणी आलेले आहे आणि एका नावासाठी आलेले आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि दीक्षाभूमीचं नाव असो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असो, इथला जो समाज आहे तो पेटून उठतो, यावरूनच हे दिसते आहे. नक्कीच दीक्षाभूमीचं नाव जे आहे हे कधी कमी होणार नाही, हजारो वर्ष कमी होणार नाही. तिथून जरी कागदावरून जरी कमी केलं असेल तरी आपल्या मनातून मात्र कमी होणार नाही.
पण दीक्षाभूमी हे नाव का कमी केलं बा? दीक्षाभूमी हे नाव का?
नाही कमी नाही ना, कोण केलं बघा ना,
हा, दीक्षाभूमीच नाव ठेवायला पाहिजे. हा हो, पण 2-3 पानावर काय कमी केलं ना?
दीक्षाभूमीच आहे.
हा, तर हे दीक्षाभूमीच नाव ठेवायला पाहिजे. हो.
नाही, नक्कीच दीक्षाभूमीसोबत या समाजाच्या भावना जुळलेल्या आहे आणि दीक्षाभूमी नाव हेच राहायला पाहिजे. आणि स्मारक समितीवाले जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनीसुद्धा एक विशेष जे आहे समाजापर्यंत सांगावं की खरोखर दीक्षाभूमीचं नाव जे आहे त्या तिथल्या गॅजेटमधून कमी करण्यात आलं किंवा नाही आलं, किंवा मग पूर्वीपासूनच तुम्ही ते नाव ठेवलं होतं, असं तरी सगळं संपूर्ण समाजाला दीक्षाभूमी स्मारक समितीने सुद्धा सांगितलं पाहिजे. कारण जर जोपर्यंत दीक्षाभूमी स्मारक ह्या गोष्टी समाजापर्यंत सांगणार नाही तोपर्यंत समाजाला कळणार नाही. कारण या ठिकाणी जेवढ्याही महिला या ठिकाणी आल्या आहे, बोलल्या आहे, त्यांना एकच माहीत आहे की दीक्षाभूमीचं नाव कमी केलेलं आहे. पण मात्र खरोखर नाव कमी केलं किंवा नाही केलं हे जे आहे हे दीक्षाभूमीच्या स्मारक समितीने समाजासमोर मांडावं, तर समाज शांत होईल, नाही तर पुन्हा अशा प्रकारचे आंदोलनंसुद्धा या दीक्षाभूमीवर होण्याची शक्यता आहे. आज जरी वर्धा जिल्ह्यातील ज्या महिला आहे, नागरिक आहे, आले आहे, पण मात्र मोठ्या प्रमाणातही सुद्धा या ठिकाणी येऊ शकते. तेव्हा जे स्मारक समितीला आहे सांभाळणं तेव्हा मुश्किल होऊन जाईल. आजी, तुम्ही कुठून आल्या?
आम्ही सेवाग्रामवरून आलो.
तुम्ही सेवाग्राम मुलं, तुम्ही?
आम्ही पण सेवाग्रामवरून आलेलो आहे. ज्या अर्थी या दीक्षाभूमीवरती बाबासाहेबांनी दीक्षा घेतली होती हे तर या सगळ्या समाजाला माहीतच आहे. आमच्या दीक्षाभूमीचं नाव हे कायमस्वरूपी राहिलं पाहिजे, हे नाव बदलण्यात आलेलं नाही पाहिजे. आणि जर हे नाव जर त्यांनी जर केलं नाही, पूर्ण दिलं नाही, तर आमचे आंदोलन असेच चालू राहतील. जे हे ट्रस्टी आहे, या ट्रस्टींनी ह्या सगळ्या समाजाचं आव्हान स्वीकारलं पाहिजे आणि आमचं नाव कधीच बदलण्यात आलं नाही पाहिजे, एवढीच माझी सगळ्यांना आव्हान आहे.
बिलकुल, नक्कीच बघू शकता आपण किती आपल्या आतुरतेनं या ताईंनी भावना मांडलेल्या आहे की आमच्या दीक्षाभूमीचं नाव बदलण्यात आलं नाही पाहिजे. संपूर्ण महिला आज दिवसभरापासून जवळपास 12 वाजतापासून ऊन मोठी कडाक्याची असतानाही सुद्धा आता जवळपास 3 वाजलेले आहे, म्हणजे 3 घंटे कडक या उन्हामध्ये हे सगळी मंडळी जी आहे, हे बौद्ध उपासक, भीमसैनिक या ठिकाणी एकदम ठाण मांडून बसलेले आहे आणि त्यांचे नेते जे आहे ॲडव्होकेट हर्षवर्धन देशमुख, त्यांनी त्यांना लगातार 3 घंटे मार्गदर्शन केलेले आहे. या ठिकाणी पंचशील ग्रहण करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे 22 प्रतिज्ञासुद्धा सगळ्यांनी इथे ग्रहण केलेल्या आहे आणि त्याचप्रमाणे जे आहे नमो बुद्धाय जय भीमच म्हणावं असं सुद्धा या सगळ्यांना सांगण्यात आलेलं आहे. नक्कीच नमो बुद्धाय जय भीम तर म्हणतातच आणि म्हटलंही पाहिजे. आपण बघू शकता सगळ्यांचा इथे या ठिकाणी उत्साह आहे, सभासुद्धा आणि चालूच आहे. पण आता बघूया नेमकं या संदर्भात जे आहे स्मारक समिती लोकांसमोर आता काय सांगतात, काय माहिती देतात की मग जर त्यांनी जर खरोखरच नावामध्ये जर चॅरिटीमध्ये जर पत्र देऊन नाव बदलवलं जर असेल तर नक्कीच ते करणं योग्य नाही आहे. पण या संदर्भात आम्ही सुद्धा जे समितीचे जे आहे मेंबर्स आहे, सदस्य आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करूया आणि त्यांच्याकडून सुद्धा या गोष्टी जाणून घेऊ आणि त्या सर्वसामान्य जे आमचे बौद्ध उपासक आहे, भीम सैनिक आहे, यांच्यापर्यंत आमचा WH न्यूजचा त्यांचे विचारसुद्धा आमचे पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहणारच आहे. आम्ही त्यांचीसुद्धा आम्ही एक मुलाखत घेऊन ते सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण एकंदरीतच जे आज जे इथे आंदोलन झालेले आहे हे बघू शकता तुम्ही, म्हणजे थेट दीक्षाभूमीच्या समोर जे आहे हे आंदोलन झालेलं आहे. ही एक जी बाब आहे आपण बघू शकतो की आजपर्यंत कुठल्याही मंदिर मस्जिद असो की गुरुद्वारा चर्चसमोर असे आंदोलनं झाले नाही, पण नागपूरच्या दीक्षाभूमीवर जे आहे हे आंदोलन होताना आपल्याला दिसत आहे. ही सुद्धा एक योग्य बाब नाहीच आहे की दीक्षाभूमीवर आंदोलन व्हायला नको, ही आंदोलन करण्याची जागा नाही आहे. आंदोलन आपण दुसऱ्या ठिकाणी पण करू शकलो असतो. हे हा जो संदेश जो आहे, हा तुमचा जो संदेश आहे तुम्ही दुसऱ्या ठिकाणाहून सुद्धा पोहोचू शकले असते. हे आंदोलनाचं ठिकाण नाही आहे, याकडे सुद्धा समाजाने लक्ष ठेवायला पाहिजे. जे आहे प्रत्यक्षात समितीला भेटून जे आहे तो प्रश्न सोडवला पाहिजे. पण एकंदरीतच दीक्षाभूमीवर जे आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं अख्खं आयुष्य जे आहे आंदोलनामध्ये घालवलं आहे. मोठ्या आंदोलनातून ही दीक्षाभूमी इथे उभी राहिलेली आहे आणि आज त्याच दीक्षाभूमीवर आंदोलन होत आहे. ही एक समाजासाठी सुद्धा एक योग्य बाब नाही आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.